कैलासवासी अलकाई आपल्यातून सहा वर्षापूर्वी गेल्या, मग त्यांच्या मुलांनी त्यांच्या घरच्यांनी त्यांच्यासाठी एवढा खर्च करतोय, मग त्या आईचा आत्मा काय सहा वर्षानंतर या घराण्याला आशीर्वाद देणार नाही का? उचलली जीभ का लावली टाळ्याला, कोण काय बोलन कोण काय कमेंट करेन, लोक म्हणते यांच्या, अरे केलं पाहिजे, जिवंतपणे करावं, गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावाने करावं. चला माझा वेळ संपत आला. जसवंत सिंग साहेबाचं उदाहरण का दिलं मी? तुम्ही सहावं पुण्यस्मरण नाही, याच्यानंतरही चालू ठेवा, कारण त्यांच्या आत्म्याच्या आशीर्वादाने तुमच्या घराचं कल्याण आहे. पण खरं सांगू का दादा, ज्या दिवशी मा या घरातून गेली ना, आमचा परिचय नव्हता. दोन वर्षापासून <clears throat> देवा तीन वर्षापासून आमचा परिचय झाला. पण ज्या ज्या वेळेस मी हॉटेलमध्ये तिथं थांबतो चहा घेण्यासाठी, आता तिथे माझी बहीण आहे, ते आमच्या वहिनी आहे, ज्या ज्या वेळेस आम्ही येतो महाराज मंडळी बाकीचे असतात, ज्या ज्या वेळेस आईचा विषय निघतो ना महाराज, त्या त्या वेळेस त्या माणसाच्या डोळ्यात पाणी येतं गड्या. खरं सांगू का तुम्हाला, सहा वर्षापूर्वी ज्या दिवशी माय या घरातून गेली असेल ना, त्या दिवशी त्यांचे चिरंजीव सुधीर भाऊ असतील, त्यांच्या कन्या असतील, ढळ ढसा रडल्या असतील, या तिळमात्र शंका नाही महाराज. पण ज्या दिवशी त्या अलका आईचा दहावा झाला असेल, ज्या दिवशी तेरावा झाला असेल आणि तेराव्यानंतर त्यांचं पोरग हॉटेलमध्ये येत असेल, तेराव्यानंतर त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येत असेल, जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसत असेल ना, विचारा त्यांच्या मुला मुलींना माय गेल्याचं दुःख काय असतं महाराज. अरे त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा निस्ता कलर जरी पाहिला, तासन तास रडणाऱ्या त्यांच्या मुला मुलींना विचारा माय गेल्याचं दुःख काय असतं. अरे तिला ज्या प्रकारची भाजी बनवल्यानंतर अक्काला आवडत होती, त्या भाजीचा निस्ता वास आला, अर्धा अर्धा एक एक तास रडणाऱ्या त्यांच्या पतिदेवाला विचारा या जगातून पत्नी गेल्याचं दुःख काय असतं महाराज. अर्ध्यावरती कुणाची माय मरू नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण मरू नये आणि अर्ध्यावरती कुणाची बायको मरू नये महाराज. या जगात सगळ्यात जास्त प्रेम करणारं जगात कोण असेल तर माय असते. खरं सांगू, एखाद्याची माय गेली आणि तिला जर चितेवरती ठेवलं, आपल्या लेकरांनी अग्नी दिला आणि लेकरू जर घागर घेऊन चक्रा मारत असेल तर मेलेले आईचं वाक्य राहतं, लेकरा लेकरा घागर घेऊन जवळून चक्रा मारू नको, लेकरा लांबवून चक्रा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटली ग माय, मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर घागर घेऊन जवळून चक्रा मारल्या, तुझ्या अंगाला चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. सांगा मला, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तरी बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल. जाना रात्री कधी घरी जाना, हा पठ्ठा रात्री दोन वाजता जरी कीर्तन करून घरी गेला, माझ्या घराची कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला तर आईचं पहिलं वाक्य राहतं लेकराला, काय विचारते माय, करेक्ट लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटलं ना, आई सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई, अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर या जगात कोणात असेल तर फक्त आपल्या माईत असते. पावसाने भिजलेलं सरपण म्हातारी घरात घेते, रात्री दोन वाजता चूल पेटवते. पोरींनो, माझा विको झिरो झाला तर बरं होईल. पोरींनो, जा बरं तुम्ही कधी दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजीला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते. अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उंबऱ्याच्या बाहेर आली तर माय घाई घाई पळत येते. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का रे? किलो भर का व्हायना कांदे देती पोरीच्या पिशवीत. नातवाला भूक लागू नये भुईमुगाच्या शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईल, नातवाचे दोन चार मुके घेईल, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते पण आईची वेडी माया राहते. त्या माय बापाचं सगळ्यात ज्यादा प्रेम या जगात कुणावर असेल तर आपल्या पोरीवरतीच असतं महाराज. पुरुष मंडळी, संपेल माझं कीर्तन आता. तुम्ही दोन बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने. तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय बाबा? बाबा आवाज छोटा येतो म्हणजे तुमचा घसा बसला वाटतो. बाबा खरं सांगा, दहा साडेदहाला तुम्ही फोन केलाय, काहीतरी घडलं, तुम्ही छोट्या आवाजात बोलताय, तुम्हाला भेटायला येऊ का आता? कोण मला विचारण बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बापच असतो. पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो. नाही माय पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे. नेते म्हणते रुमाल कोमतून ढ ढसा रडतो का बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा देवा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण बाबा जेवले का? कोण विचारण बाबा गोळी घेतली का? कोण विचारण बाबा तब्येत बरी आहे का? पाया पडून सांगतो, ते मायबाप जोपर्यंत जिवंत त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ठेवा. खरं सांगू का, हा बाप नावाचं दैवत आहे तुमचं सुधीर भाऊ. माय जरी या घरातून गेली असेल ना, रात्री दोन वाजता जरी तुम्ही आले असेल, बाकीचे आपले पोरं विचारतील कुठे गेले होते पप्पा, घरचे सगळे काही विचारतील, तर माय नावाची गोष्ट पहिल्यांदा विचारते, लेकरा तू काही खाल्लं का? ते लेकराला जवळ घेऊन डोक्यावरून हात फिरवणारी माय जर या जगातून गेली असेल, पण तुमच्या वडिलांचा आणि माझा परिचय होऊन दोन वर्ष झाले महाराज. तो बाप तुम्हाला माईसारखं पण प्रेम देतो. मला आनंद वाटला, मी तुमच्या स्टेटसला कायम तुमच्या वडिलाबरोबर तुम्ही फोटो ठेवता. जोपर्यंत तुमचा बाप तुमच्या साथीला आहे ना तोपर्यंत आखी दुनिया विरोधात जाऊ द्या महाराज, बाप साथीला पाहिजे. आणि बाप हे घराचं वैभव असतं महाराज, बाप घराचं वैभव असतं. त्यांना आनंद वाटतो आम्ही महाराज मंडळी सगळे आल्यानंतर. संपच एक दोन तीन मिनिटात मला कीर्तन एक करा माझ्यासाठी. पुरुष मंडळी बसलेल्यापैकी तुम्ही भाऊ भाऊ असाल, पैसा कमी कमवा, एका विचाराने राहा. तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळं राहा काय म्हणणं नाही, चुलीने वेगळं राहा काय हरकत नाही, पण विचाराने एकत्र राहा रे. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं तर माय बापाचं दहा वर्षाचं आयुष्य वाढतं. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं, मायबाप दहा वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. माता भगिनी, तुम्ही माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहे. तुमचा भाऊ एखाद्या ठिकाणी चुकला असेल, त्याची चूक पदरात घ्या आणि बोला त्याच्याबरोबर.
सत्ता संपत्तीवरून भाऊ बहीण एकमेकासंग बोलायला तयार नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. मेल्यानंतर पुळका येतो, स्टेटसला फोटो ठेवतो, हमसून धुमसून रडतो, पण जिवंतपणे कुणी माघार घेत नाही. का बोलायचं भावाबरोबर सांगू का? माता भगिनी, मी ज्या ठिकाणी राहतो पारनेर शहरामध्ये, माझ्या शेजारी एक सोन्या नावाचा मित्र आहे. चंदू महाराज, त्याच्या बहिणीचं लग्न झालं. लग्नानंतर त्याच्या बहिणीला आम्ही दररोज चिडवायचो. तिला म्हणायचो, सोन्यानं तुझं लग्न छोटं केलं, आम्ही सोन्याचं लग्न मोठं करणारे, हत्ती बोलवणारे, घोडे बोलवणारे, शंभर महाराज लोक येणार आहे. महाराज, असा दिवस नाही त्या पुरीला आम्ही टोमणा दिला नाही. पण त्याची बहीण आणि माझी बहीण काही वेगळी नाही हो. पोरीने हसावं, खाली मान घालावी, निघून जावं. पण दुर्दैव घडलं हो. सोन्याचा अपघात झाला आणि सोन्या जागेवरती गेला. त्यांच्या घरच्यांनी मला फोन केला, उगले महाराज अशी अशी घटना घडली, सोन्या जागेवरती गेला, तुमची बहीण नगर कॉलेजला पेपरला गेली, तुमच्या पाया पडते, तुमच्या गाडीत तिला घेऊन या. घटना वाईट होती रे खूप. दोन मित्र मी माझ्या गाडीमध्ये घेतले, नगर कॉलेजच्या गेटवरती गाडी आणून उभा केली. पोरांना म्हटलं काय घडलं तिला सांगू नका आत्ताच. पेपर संपला, पोरगी गेटवरती आली, माझ्या गाडीचा नंबर पाहिला, उगले महाराजाची गाडी दिसती, पाठीमागून काचेवर नाव वाचलं, गाडीच्या आतमध्ये डोकावून पाहिलं आणि पोरीने पहिला प्रश्न केला मला, महाराज आज आमचा सोन्या दिसत नाही तुमच्यात, कुठं गेला? मनातल्या मनात म्हटलं, पोरी तुझं एकुलती एक भाऊ अपघातात गेला ग, कोणत्या तोंडाने सांगू तुला? खोटं बोललो महाराज मी तिला पहिल्यांदा. तिला म्हटलं अगं मी कीर्तनानं आलोय, बस गाडी सोड्या पारनेरला असेल, तुला यायचं असेल तर सोडतो पारनेर. नाही म्हणे महाराज मला चहा प्यायचा. पोरी तुझं एकुलती एक भाऊ अपघातात गेला ग, तुला कोणत्या तोंडाने चहा पाजू? अख्खं पारनेर तालुका त्याच्या अंत्यविधीसाठी तुझी वाट पाहते आणि तुला कोणत्या तोंडाने चहा पाजत बसू इथं नगरमध्ये? पोरगी ऐकायला तयार नाही. बळजबरी गाडीमध्ये बसवले. केडगावच्या पुढे माझी गाडी निघाली, चास कामरगाव नावाचं गाव लागलं मला, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. पुरुष मंडळी, माता भगिनी, पोरगी ऐकायला तयार नाही. उगले महाराज मी पहिल्यांदा तुमच्या नव्या गाडीत बसले, मला चहा बिस्किट खायचे, तुम्ही मला बहीण मानता. खाली उतरली, हसत होती, चहा बिस्किट खात होती, घरी काय घडलं पोरीला पत्ता नाही. पण ज्या ठिकाणी मी राहतो माझ्या शेजारच्या बिल्डिंगला गर्दी जमलेली, पोरीला नेऊन सोडलं, तोपर्यंत कल्पना दिली नाही, तोपर्यंत सोन्याची बॉडी हॉस्पिटलला होती. पण हिंदू धर्माचे एक नियम आहे, ज्या लेकराचं लग्न झालेलं नसेल त्याचं जर अंत्यविधी करायचं असेल त्याच्या गालाला हळद लावली जाते, त्याला मंडोळी बांधली जाते, त्याला नवरदेव करून त्याचा अंत्यविधी केला जातो. नियम तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. सोन्याच्या बाबतीत असंच घडलं रे. त्या लेकराचं लग्न झालेलं नव्हतं, सोन्याची बॉडी घरी आणली, गोऱ्या पान गालाला हळद लावली, मंडोळी बांधली आणि नवरदेव करून सोन्याची बॉडी ज्या टायमाला त्यांच्या हॉलमध्ये ठेवली, माता भगिनी पुरुष मंडळी, मी याला स्वतः साक्षीदार आहे. सोन्याची एकुलती एक बहीण पळत आली रे. सोन्याच्या छातीवरती धाय मोकळून रडत होती आणि सांगत होती, उगले महाराज तुम्ही तर म्हणत होते सोन्याचं लग्न मोठं करायचं, हत्ती बोलवायचे, घोडे बोलवायचे, असं केलं का हो माझ्या भावाचं लग्न?
अरे ज्या टायमाला सोन्याची एकुलती एक बहीण सोन्यासाठी धाय मोकलून रडत होती, असा दिवस नसेल महाराज त्या बहिणीला त्या भावाची आठवण होत नसेल. बसलेल्यापैकी एखादीचा भाऊ चुकला असेल, घ्या ना चूक पदरात, कोण चुकत नाही रे आयुष्यामध्ये. कुत्र्याच्या जनावराच्या देवाने आपल्याला नाही जन्माला घातलं, माणूस म्हणून जन्माला घातलं. आणि कोण म्हणतं लोक बदलत नाही. त्या मुंबई नाला सोपारले कीर्तन केले मी वर्ष श्राद्ध निमित्ताने. त्या माणसाकडे नंबर नव्हता, यूट्यूब इंस्टाग्रामवरून नंबर घेतला. त्याने मला एक मेसेज लिहिला, मी दाखवेल तुम्हाला. त्याने मेसेजमध्ये असं लिहिलंय, उगले महाराज साष्टांग दंडवत, पस्तीस वर्षापासून माझी बहीण आणि मी बोलत नव्हतो. किरकोळ कारणानं आमचे वाद झालेले, कुणी बोलाव कुणी बोलाव, पण तुमचं कीर्तन ऐकलं, बहिणीचं दृष्टांत ऐकलं आणि राहवलंच नाही हो. घरी आल्या आल्या बहिणीला फोन केला, महाराज पस्तीस वर्षानंतर माझी बहीण दिवाळीला आली. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी महाराज मी वीस हजाराची साडी घेतली माझ्या बहिणीला. पण शपथ घेऊन सांगतो महाराज, माझ्याकडे ग- गडगंज श्रीमंती, पैसा भरपूर, पण वीस हजाराची साडी घेतली आणि बहिणीच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि जेवढं जीवाला समाधान भेटलं ना तेवढं पस्तीस वर्षात कधी भेटलं नाही. अरे कुणीतरी माघार घेतल्याशिवाय नाही समाधान भेटत या दुनियेत. कोण कठोर काळजाचं नसतं. एक करा, उद्यापासून एवढा संदेश फॉलो करा आणि सांगा मला फोन करून, उगले महाराज सुधीर भाऊंच्या घरी तुमचं कीर्तन ऐकलं, शेवटच्या दिवशी तुमचं कीर्तन, काल्याच्या आदल्या दिवशी कीर्तन सांगत असताना तुम्ही या सोनेवाडीकरांनी एक संदेश दिला, आम्ही फॉलो केला. उद्यापासून प्रत्येक पुरुषाने माझ्यासाठी एक करायचं. आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा आणि दोन प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, जेवण केलं का? आणि दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? अरे त्या बहिणीला मरेपर्यंत इच्छा असते माझ्या भावाने दोन शब्द माझ्या संग प्रेमाने बोला. गड्यावर तुमचं जर ॲक्सिडेंट झाला ना, अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर या जगात कोण असेल तर आपली रक्ताची बहीण असते महाराज. तिला जर माहिती झालं नाही हायवेवर माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ॲडमिट केलं, लोकाची जर रोजाने जाणारी बहीण हाय त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते कितीही पैसे लागू द्या, माझा भाऊ जगला पाहिजे. मी लोकाची तर रोजानी जाईन डॉक्टर, अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते, पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका या जगात कुणाची असेल तर आपल्या रक्ताच्या बहिणीची असते. मी जर माझ्या बहिणीला कधी हजार रुपयाची साडी घेतली ना, माझी बहीण नगरला येते, चार हजार रुपये त्याच्यात टाकते आणि पाच हजाराची साडी घेते. पण तिच्या सासू सासऱ्याला मिरवून सांगते, रे माझ्या भावाने मला पाच हजाराची साडी घेतली, माझ्या बापाने मला पाच हजाराची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. आणि सर बहिणीची किंमत लग्न होईपर्यंत नाही कळत. मला असंच वाटायचं देवाने मला कशाला बहीण दिली. जोपर्यंत माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं अख्खं कपाट तिच्याच साड्याने आणि कपड्याने भरलेलं असायचं. मला एवढी एवढी जागा नव्हती हो कपाटात कपडे ठेवायला. मी जर असं कॉटवर झोपलो, देवा मामा माझ्या वडिलांनी म्हणावं, ए ते परक्याचं धनी लग्नानंतर लोकांच्या घरी जाणार आहे, तिला कॉटवर झोपू, तू खाली झोप. मी वरती बहीण दोन दिवस झोपली आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून गेली.
लग्नाच्या अगोदर ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं साड्या कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कॉट पुरत नव्हता झोपायला, तीच बहीण लग्नानंतर दोन दिवसासाठी येते. तिला माहिती आता हे पाहुण्याचं घर आहे, जास्त दिवस थांबायचं नाही, आई बापाला बरं वाटावं म्हणून यायचं आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते. लाखातले एक वाक्य बोलून थांबेल, अरे मुक्ताबाई सारखी बहीण जन्माला आली नसती ना तर ज्ञानोबा आपल्याला कदापि दिसले नसते. त्याच्यामुळे उजव्या हाताला माय असावी आणि डाव्या हाताला बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल ना तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. हा माता भगिनी, पुरुष मंडळी, तुमच्या सर्वांच्या डोळ्यात पाण्याला मी दिलगिरी व्यक्त करेल. पण बाबाजी नवरात्र उत्सवामध्ये या परिसरात एक रील्स माझी व्हायरल झाली होती, मी असं बोललो होतो त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे म्हटलं होतं. पहिलं देवीचं शक्तिपीठ आपली आई आहे, दुसरं देवीचं शक्तिपीठ आपली बहीण आहे, तिसरं देवीचं शक्तिपीठ आपली बायको आहे आणि अर्ध देवीचं शक्तिपीठ आपली पोरगी आहे. या साडेतीन शक्तिपीठाला खुश ठेवा, जगाची माय तुम्हाला कधी दुःख देणार नाही. <clears throat> रडवण्याचा उद्देश नाही, पण खरं सांगू का, श्राद्धाचं कीर्तन असेल, दहाव्याचं प्रवचन असेल, सप्त्याचं कीर्तन असेल, नाही तर काल्याचं कीर्तन असेल, ज्या ज्या तरुण पोरांनी माझा प्रसंग ऐकला, मी म्हाताऱ्या लोकांसाठी कीर्तन प्रवचन कमी करतो महाराज, तरुण बदलावं माझी शुद्ध अपेक्षा आहे. ज्या ज्या तरुणांनी माझा प्रसंग ऐकला, ऐंशी पंच्याऐंशी पोरांची यादी महाराज माझ्याकडं, माय बापातून वाहिले राहणारे पोरं सुद्धा मायबापात राहायला गेले, याच्यापेक्षा काय सार्थ केला. तुमच्यापैकी आज दोनच जणांच्या विचारात बदल झाला, आजचं कीर्तन सक्सेस झालं. पोरांनो कधी बाजारात गेलात, दहा हजाराची साडी बायकोला घ्या, हजारच रुपयाचं लुगडं आईला आणा, पाच हजाराचे कपडे पोरांना घ्या आणि पाचशेच रुपयाची कोपरी बापाला आणा. पण तुका म्हणे माय बापे अवघी देवाचे स्वरूपे, एवढं प्रबोधन घरी न्या.